श्रोतेहो नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. श्रोतेहो, आजकाल बऱ्याच घरांमध्ये मुलांच्या बाबतीत अनेक समस्या आहेत. घरातील मुलांविषयी पालक नेहमी चिंतेत असतात आणि आजचा हा व्हिडिओ खास घरातील मुलांच्या बाबतीत आहे. घरातील मुले जर आजारी पडत असतील किंवा सतत चिडचिड करत असतील, किरकिर करत असतील, हट्टीपणा, पालकांना त्रास देत असतील, तर या सर्व गोष्टींच्या निवारणासाठी दत्त संप्रदायातील एक अधिकारी पुरुष श्री वासुदेवानंद सरस्वती, आपल्या सर्वांचे परमपूज्य टेंबे स्वामी यांनी रचलेले एक स्तोत्र आहे. हे स्तोत्र इतकं प्रभावी आहे की प्रतिदिन रोज सकाळी या स्तोत्राचं एकदा पठण केलं की घरातील मुले अगदी शांत स्वभावाची होतात, आजाराचं वातावरण नाहीसं होतं, मुले थोडा मोठ्यांचं ऐकतात, अभ्यास करू लागतात, त्यांच्या वागण्यामध्ये, त्यांच्या वर्तनामध्ये बदल तुम्हाला अनुभवास येईल. पैकी आज व्हिडिओमध्ये दोन स्तोत्र देणार आहोत. एक आहे टेंबेस्वामींनी रचलेलं बाल आशिष स्तोत्र आणि दुसरं आपल्या सर्वांच्या परिचयाचं कालभैरव स्तोत्र. हे दोन वेगवेगळे स्तोत्र आहेत. एक सकाळी म्हणायचं असतं आणि एक सायंकाळी दिवाबत्ती केल्यानंतर म्हणावायचं असतं. तर हे जे काही दोन स्तोत्र आहेत या दोन्हीपैकी कुठलंही एक स्तोत्र आपापल्या वेळेनुसार पालकांनी म्हणावं. मुलं जर म्हणण्याच्या योग्य असतील तर त्यांनी म्हणलं तर हरकत नाही, पण मुलांसाठी पालकांनी म्हटलं तर खूपच चांगलं होईल. आपल्याला जर सकाळी वेळ असेल तर आपण सकाळी बाल आशिष स्तोत्राचं पठण करा किंवा सायंकाळी वेळ असेल तर मग सायंकाळी श्री कालभैरव स्तोत्राचं पठण करा. दोन्हीपैकी कुठलंही एक स्तोत्र तुम्ही त्या त्या ठराविक वेळी करू शकता किंवा आपण दोन्ही स्तोत्र पठण करून इच्छिता तर मग सकाळी बालाशी स्तोत्र आणि सायंकाळी कालभैरव स्तोत्र पठण करा. तर हे जे काही दोन्ही स्तोत्र आहेत ते यूट्यूब व्हिडिओमध्ये देणे तर शक्य नाही, त्यामुळे हे दोन्ही स्तोत्र PDF स्वरूपामध्ये आपल्याला दिले आहेत आम्ही आपल्या वेबसाईटवरती. त्या वेबसाईटचे लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही बाल आशिष स्तोत्र आणि कालभैरव स्तोत्र हे दोन्ही स्तोत्र पठणसुद्धा करू शकता किंवा हे स्तोत्र PDF स्वरूपामध्ये डाउनलोड करून आपल्या मोबाईलमध्ये संग्रही ठेवून प्रतिदिन याचं पठण करू शकता. त्यासाठी या स्तोत्रांची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळेल, तिथून आपण हे दोन्ही स्तोत्र प्राप्त करू शकता. तर आशा आहे दिलेली माहिती आपल्याला समजली असेल. या संबंधित काही प्रश्न असतील तर कमेंटसुद्धा करू शकता, आम्ही त्याचं लवकरात लवकर उत्तर देऊ. आणि अजून काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही त्यावरती सुद्धा लवकरात लवकर उपाय सुचवू. तर आज या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.